या सगळ्यांच्या मध्ये साम्य काय हो? आणखीन आणखीन शेतकऱ्यांची कष्ट करण्याची तयारी, प्रवृत्ती, आणखीन
रासायनिक खतांचा वापर.
रासायनिक खतांचा वापर, आणखीन
सरांनी ऐकलं? ते एवढ्या हळू बोललं तरी ऐकलं.
हे त्या सगळ्यांमध्ये कॉमन आहे.
मी म्हणणार कोल्हापूर कॅन्सरचा किल्ला जिल्हा.
भारतातल्या सगळ्याच राज्यांपैकी पर थाउजंड कॅन्सरचं प्रमाण पंजाबात जास्त आहे. पंजाबातल्या भटिंड्यात जास्त आहे, महाराष्ट्रातल्या कोल्हापुरात जास्त आहे, कोल्हापुरातल्या शिरोळमध्ये जास्त आहे, जगामध्ये अमेरिकेत जास्त आहे. का बरं?
सगळ्यात जास्त पेस्टिसाईड वापरले जातात.
कारण आणखीन काही गोष्टी आहेत. फक्त ॲग्रोकेमिकल्सच आहेत का हो? ॲग्रोकेमिकल्स वाईटच आहे, त्याच्याबद्दल शंका नाही मला, पण त्याच्यापेक्षाही काहीतरी आणखीन आहे. आणि ते जे काही आणखीन आहे ते ग्राफ्स आहेत, इंटरनेटवरती खूप मिळतील. बऱ्याच इंडस्ट्रियल लॉबी ॲग्रोकेमिकलच्या मागे लागतात. पण हे काय मॉडर्न दिसतंय छान मस्त. हा एक प्रचंड मोठा तलाव आहे आणि त्या तलावामध्ये तांब्याच्या कारखान्याचं सांडपाणी गोळा करून ठेवलं.
हम्म.
का गोळा करून ठेवलंय? त्याचं काय करायचं हे अमेरिकेतल्या सुद्धा सायंटिस्टांना माहिती नाही, इंजिनियरांना माहिती नाही. ते गोळा करून ठेवायचं, त्याला म्हणायचं टेलिंग पॉन्ड. असे अनेक टेलिंग पॉन्ड आपल्याकडे पृथ्वीवरती आपण निर्माण करून ठेवतो. तो अमेरिकेतला होता, हा भारतातला आहे. जागेचं नाव मलांखंड. काय बनवतो? इथे सुद्धा कॉपरच बनवतो. ते जे पांढरं भरपूर आहे ना ते सॉलिड वेस्ट आहे पांढरं, आणि निळं जे आहे ना ते लिक्विड वेस्ट, भयंकर पॉईंट. का कोण जाणे, पण सगळी विष मेटॅलर्जीमधली मोठ्या प्रमाणावर गोळा केली ना ती निळी होते.
ती निळी झाली की मला निळकंठाची आठवण येते. कोरणा, त्यांनी ते विष धरून ठेवलं होतं. हे पण धरून ठेवण्याचा प्रयत्न करतात, पण धरू नाही शकत. घडतं काय, ती विष जमिनीमध्ये मुरतात. घडतं काय, पाऊस पडल्यानंतर ते ओव्हरफ्लो होतात आणि नद्यांमधून वाहतात. एकोणीसशे शहाण्णव साली मी आयन एक्सचेंज इंडिया लिमिटेड नावाच्या कंपनीमध्ये काम करायला सुरुवात केली. तेव्हा तिथल्या सायंटिस्टांनी मला सांगितलं की पश्चिम बंगाल आणि बांगलादेश इथे आर्सेनिक पाण्यामध्ये खूप आहे आणि तो प्रॉब्लेम आहे, तो सोडवण्यासाठी आपण काम करू. आजच्या घडीला जगातला सगळ्यात श्रीमंत देश, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त आर्सेनिक सुद्धा आहे बरं. हे पाण्यातलं, पिण्याच्या पाण्यातल्या आर्सेनिकचे आकडे सांगतोय मी. खूप डार्क लाल, high risk, orange moderate risk. पांढरा याचा अर्थ रिस्क नाही असं नाही बरं का, पांढरा याचा अर्थ डाटा नाही. आणि त्यामुळे आपण अन्न टाकतोय समुद्रात आणि आर्सेनिक घेतोय पाण्यात.
हम्म.
गुगल बाबाला विचारलं की का रे बाबा, या टेलिंग पॉन्डबद्दल तू काय माहिती सांगशील?